गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळ सकाळी इथं कृष्णाचं जेवायला घ्यायचं चाललेलं आहे. सकाळचे दहा वाजलेत आणि असं माझा सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला होता. आणि इथं जर तुम्ही माझे होठ बघितले तर मला दोन मस्त असे मोठे मोठे जर आले होते. तसं तर अख्ख्या होटालाच जर आले होते, पण एक क्रीम वापरली जी जरासाठी असती, त्यामुळे बाकीचे जर गेलेले आहेत. मस्त असं जेवणामध्ये ना टोमॅटोची चटणी, सोलाण्यांचा मसाला भात आणि शेवग्याची रस्सा भाजी बनवली होती. जर तुम्हाला हा सोलाण्यांचा मसाला भात बघायचा असेल तर याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. जर कशामुळे आले तर डेली ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती की आहोंच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याचं थोडंफार मला टेन्शन होतंच. घरात असं काही कोणी आजारी असेल तर नॉर्मल आपल्या लेडीज लोकांना टेन्शन दगदग होतेच, त्यामुळे जर आलेत खरं तर. मग सगळं आवरलं काम वगैरे आणि कृष्णाला सोडून वगैरे आले. आणि आता मस्त असं बघा, मागच्या चार पाच दिवसापूर्वीचा ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये पल्लवी आली होती, जी माझी गोड अशी मैत्रीण आहे. तिचं पल्लवीज डेली व्लॉग हे चॅनल आहे, त्याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा टायटलमध्ये पण देईन, तर तिच्या चॅनलला तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर तिनंच येताना शेतातली अशा ताज्या ताज्या मस्त पपई घेऊन आले होते. म्हटलं ही पपई पिकलीच आहे तर आज हिला कट करूया, म्हणजे जेवण करण्याच्या अगोदर आणखीन माझी थोडीफार कामं राहिली होती, तर म्हटलं पपईचाच नाश्ता करूया आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करूया. काय मस्त गोड पपई आहे म्हणून तुम्हाला सांगू. आता ह्याच्या बिया आहेत ना, मी पण आपल्या परसबागेमध्ये लवकरच लावणार आहे, रोपं उगवतील ना तेव्हा मी नक्की दाखवेन. मस्त अशी बघा पपई अशी तरी नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत पिकली होती. तशीच पपई खाण्यासाठी छान लागते, जास्त पिकलेली पपई पण इतकी अशी खावीशी वाटत नाही. आणि इतकी लाल बुंद आणि टेस्टी म्हणजे आपली देशी पपई आहे ही. पपईचा नाश्ता वगैरे करून घेतला. त्यानंतर म्हटलं चला आता अकरा साडे अकराच्या दरम्यान माझं परत एकदा ह्या दोघी गेल्यानंतर घरातलं झाडून वगैरे साफसफाई करायचं चालूच असतं. तर बेड सकाळी पण आवरला होता, तरी पण कसं होतं केस विंचरले केस वगैरे पडतात किंवा धूळ. आमच्याकडे आता लड्डू आणि चिंगू दोन मांजर आहेत, ती लोळतात कधी कधी येऊन बाहेरून. मग ते सगळं स्वच्छ क्लीन करून घेतलं आणि बेडशीट नीटनेटकं करून घेतलं. बेडशीट कितीही आवरा असं आवरल्यानंतर वाटतं की एकदा आवरले ना तसं कमीत कमी संध्याकाळपर्यंत तरी राहायला हवं, पण तसं काय होत नाही बरं का. कारण घरातले प्रत्येक जण आले की म्हणजे तिथंच बसत असतात, त्यामुळे ते काय चुरगळतं लगेच बेडशीट. मग उशा वगैरे झटकून घेतल्या आणि ठेवल्या. म्हटलं चला मस्त असं आवरल्यानंतर तुम्हाला एकदा आपल्या रूमचा लुक दाखवावा. आता बघा झटकून झाडून रूम झालती आणि बघा असं झाडून झटकून ठेवल्यानंतर कसलं फ्रेश आणि भारी वाटतं माहिती का बेडरूम मध्ये यायला आणि बसायला सुद्धा. त्यानंतर बघा जे आपल्या हॉलमध्ये मनी प्लांट आहे ना, सायकल आहे बघा डेकोरेटिव्ह आयटमची, त्या सायकलमध्ये हा मनी प्लांट असतो, तर तो पण स्वच्छ करायचा होता, कारण रोज आपण झाडून काढत असताना ना या पानावरती ना बरीचशी धूळ बसत असते.
ती धुळीमुळे काय होतं की त्याची पाहिजे तशी छान ग्रोथ होत नाही. त्यामुळे मी आठवड्यातनं कमीत कमी दोन किंवा तीन वेळा ना अशी आणून तोटीखाली त्याला आंघोळ घालत असते मनी प्लांटला. आणि मला असं झाडं स्वच्छ पाणी मारून धुतली ना असं वाटतं की बघून हसतात येत माझ्याकडे, इतकंच मला कौतुक वाटतं त्या झाडांचं. मग याच्यातून काय होत होतं, धुतलं आणि पाणीही घातलं, मग माती गळत होती म्हणून ताटात एकाही कुंडी ठेवली. त्यानंतर बघा हे आपल्या किचनमध्ये जर किचनमधल्या रेसिपीच्या व्हिडिओ वगैरे बघत असाल ना तर तेव्हा हे एक रोप आहे आपल्या किचनमध्ये, तर त्याची सुद्धा पानं धुतली, कारण फोडणी वगैरे बसलं आपण देतो ना भाज्यांना वगैरे स्वयंपाक करताना तेलकट खूप उडतं. तर आता माझा विचार चालू आहे की त्या सायकलमध्ये झालंय असं की दोन कुंड्या सेम आहेत, ऍक्च्युअलमध्ये तीन कुंड्यांचा सेट आहे, पण एक कुंडी किचनमध्ये होती. तर म्हटलं आज काय करूया की या तिन्हीच्या तिन्ही एकसारख्या कुंड्या आहेत ना त्या आपण त्या सायकलवरतीच ठेवूया, म्हणजे दिसायला खूप छान दिसेल. आणि बघा स्वच्छ धुतल्यानंतर किती पानं चमकदार अशी दिसायला लागलेत की नाही त्या आपल्या झाडांची दोन्ही पण. आणि हॉल बघा काय मस्त चकाचक झालाय की नाही. आता म्हटलं बेडरूम दाखवली होती, हे झाड ठेवण्या अगोदर म्हटलं तुम्हाला मस्त असं आपला हॉल पण दाखवून घेऊया. आणि इथं मस्त अशी माझी गाणी लावली होती मी ब्लूटूथ वरती, आणि गाणी म्हणत म्हणत काम चालू होतं. सकाळ सकाळी एक एक दीड तास माझी सगळी देवीचे स्तोत्र, स्वामींची गाणी असतात. पण कधी कधी एकटीला बोर व्हायला लागलं किंवा फारच कंटाळवाणं वाटायला लागलं ना, एकदम नाईन्टीजची गाणी लावते मी मस्त अशी जुनी, आणि मस्त अशी गाणी ऐकत ऐकत मग माझं काम करत असते, म्हणजे मला वेळ गेलेला समजत नाही. चला मस्त असं आता हे हॉलमध्ये ठेवूया, तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते सायकलवरती, म्हणजे तुम्ही सांगा मला छान दिसतंय का ते. ह्या तिन्ही कुंड्यांचा एक सेट आहे बघा, साडेसातशे रुपयाला मी घेतला होता, जवळजवळ वर्ष झालं. आता मधलं फक्त रोप आणून ठेवायचं राहिले, पण त्याच्यातून जास्ती पाणी गळत होतं म्हणून ते काही पटकन आणलं नाही, म्हटलं चला नंतर ठेवूया. त्यानंतर मस्त असं बघा आता बारा साडेबाराचं टायमिंग झालं होतं, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तही झालं असेल, आणि जेवणाचा वेळही झाला होता. मस्त असा आपला सोलाण्यांचा भात, शेवग्याची शेंग, टोमॅटोची चटणी असं घेऊन बाहेर तर पोर्चमध्ये आले. आता थंडीचे दिवस आहेत ना, तर असं मला पोर्चमध्ये बसून जेवायला खूप आवडतं. आणि एक घास खायला खाल्ल्यानंतर लक्षात आलं की तुम्हाला ताटच जवळून दाखवायचं राहिलं होतं. तर बघा मस्त असा या या भाताची रेसिपी आहे ना शॉर्टमध्ये आहे, जाऊन नक्की चेक करा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर जाता जाता लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.